खवय्यांना आनंदाची बातमी, रायगडातून पहिली आंबा पेटी मुंबई बाजारात दाखल. अलिबाग तालुक्यातील नारंगी गावचे आंबा बागायतदार वरुण पाटील यांच्या रोहा वऱ्हाटी येथील बागायतीमधील हापूस आणि केशर जातीच्या आंब्याच्या पहिल्या पेट्या मुंबईच्या बाजारात मंगळवारी दाखल होणार आहेत. हापूसच्या चार पेट्या आणि केशर जातीची एक पेटी वाशी बाजारात मंगळवारी दाखल होणार आहे. डझनाला पाच हजार रुपये दर मिळेल अशी माहिती आंबा बागायतदार वरुण पाटील यांनी दिली आहे.
तर साधारण आपण आज अ, हापूसचे दोन डझनचे चार बॉक्स तर केशरचा एक बॉक्स अशी तोडणी करून आपण मार्केटला रवाना करतो आहे. तर ब गतवर्षीच्या तुलनेत अ, यावर्षी लांबलेला पाऊस आणि अ, बदलतं वातावरण बघितलं तर अ, खरंच यावर्षी कठीण वाटत होतं की जानेवारी महिन्यात अ, रायगडमधून आंबा मुंबईला जाईल. परंतु अ, अ, बऱ्याचशा चा माझ्या अ, कुटुंबातील स माझ्या सल्ल्या अ, कुटुंबातील माझ्या काकांच्या, माझ्या वडिलांच्या सल्ल्यामुळे आणि आमच्या मेहनतीमुळे आम्हाला हे शक्य झालं आहे. तर पाहिलं तर अ, यावर्षीसुद्धा अ, कोकणातील हापूसचे उत्पादन अ, चांगल्या स्वरूपात होईल. परंतु सध्या वातावरणात फार अ, मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळत आहेत.
दरवर्षीप्रमाणे यंदाही रायगडच्या हापूस आंब्याची पेटी बाजारात नेणारे वरुण पाटील हे पहिले मानकरी ठरले आहेत. बागायतीमधून काढलेल्या आंब्यांची कुटुंबाने मनोभावी पूजा करून आंबा पेट्या बाजारात रवाना केल्या आहेत. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.